इथे रॉक सुपर टॅकलची संधी.
होऊ शकतो का रॉफ सुपर टॅकल? दोन विरुद्ध एक असा सामना रंगणार आहे, पण डिफेन्समध्ये कोण आहे आणि महत्वाची नावं आहेत तिथे दोन्ही डिफेन्समध्ये दोन आणि अकरा. दोघांनी देखील अजून देखील स्ट्रायकल चालू आहे. काय होते बघूया आपण.
Raider out.
कडेलोट करून दिलेला आहे.
Super tackle. Two point U Mumba.
Rough super tackle इथे होतोय. या मगरीच्या जबडातनं सुटका नाहीये. जाफर दनिश आणि सुनील कुमार या दोघांनी थोपून धरलाय. कॉर्नरवरती अटॅक तो करतोय, पण इथे प्रदीप सापडणार आहे का नाही? इथे ऑल आउट होणार आहे.
Two plus two, four point Bengaluru Bulls.
Sunil Kumar सांगतोय काहीतरी गडबड झाली आहे, पण चार गुण जाणार आहेत ते प्रदीप नरवालच्या नावावरती, कारण ऑल आउट करतोय पुन्हा एकदा तो.
पॉइंटची अपेक्षा, पण जर सुपर टॅकल झाली तर महागात पडणार यावेळी.
झाली आहे, तू म्हंटल तसंच होत आहे. सुपर टॅकल पुन्हा एकदा होतीये, याचा फायदा होणार आहे मुंबईला.
Raider out. Super tackle. Two point U Mumba.
दोन गुण मिळणार आहेत आणि या मगरीच्या जबड्यात सुटका नाही होत.
परवेशने वेळेवर केली आहे कमाल, त्यामुळे जे काही झालंय पूर्ण मॅच भर ते पुसलं जाईल. विजय मात्र मुंबाच्या नावावरचा कायम लक्षात राहील.
वा, अतिशय उत्तम. दोन गुणाची बढत मिळवलेली आहे आणि थांबलाय जागेवरती जाऊन सुनील कुमार. त्याला माहिती आहे त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. तो लक्ष्मण रेषा तिथे अक्षरशः ठिय्या मांडलाय त्याने, बसून राहिलाय, कारण वेळ काढायचा त्याला आणि वेळ काढणार आहे तो. शेवटचा इथे होतीये का सुपर रेड? हात गेलाय का?
Raider out.
आणि ही मॅच संपणार आहे, ती जाणार आहे यु मुम्बाकडे एक गुणाच्या फरकाने.
Match over.